एक मिनिट, सर्व बांधवांना विनंती आहे, स्पीकर फोन चालू आहे, बापूंशी मी बोलतोय तुमच्या सगळ्याच्या वतीनं. बापू, मराठा बांधव आपल्या निवासस्थानी दारामध्ये येऊन बसलेत. मागील सात दिवसापासून मराठा योद्धा पाच कोटी मराठाचं नेतृत्व ज्यांनी केलं आणि कोटीत सभा घेतली, अशा जरांगे पाटलाच्या जीवाची हेळसांड होत असताना आपलं सरकार जे बघ्याच्या भूमिका घेत आहे त्याचा सगळ्याच्या विषयी आम्ही निषेध करतोय. बापू, लोकांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. उद्याच्या वीस तारखेच्या अधिवेशनामध्ये वीस पन्नास टक्केच्या आत आणि ओबीसी मधून मराठा आरक्षण मिळालं पाहिजे अशी भूमिका तुम्ही आपल्या सोलापूर वासियांकडून घ्यावी याचं निवेदन घेऊन आपण आलेलो आहे. बोला बापू तुम्ही.
तुमचं निवेदन स्वीकारतोय, तुमच्या भावना स्वीकारलेल्या आहेत. त्या अध्यादेश जो कायद्याला आहे तो अध्यादेश जवळपास कायद्याचाच हे असतो, फक्त त्याला अधिकृत मान्यता सभागृहाची लागते आणि अधिकृत मान्यता सभागृहाची असल्याशिवाय तो सहा महिन्यापेक्षा जास्त कालावधी भेटू शकत नाही. आता हा अधिवेशनाचा सहा महिने जरी कालावधी असला तरी सभागृह समाजाच्या भावना पाहता स्पेशल अधिवेशन वीस तारखेला घेतलं आणि ह्या अधिवेशनात दुसरी कोणतीही चर्चा होणार नाही, केवळ केवळ मराठा समाजाचीच होती.
आवाज कसा वाढतोय?
मागच्या मंत्रिमंडळात असताना सुद्धा जी भूमिका होती त्याच्या काळामध्ये मागच्या अधिवेशनामध्ये सुद्धा ती भूमिका मांडलेली होती आणि वीस तारखेला सुद्धा आता हा अध्यादेश झालेला आहे, म्हणजे जवळपास कायदा झालेला आहे. फक्त तो अध्यादेश अधिकृतरित्या सभागृहानं त्याला मान्यता दिली की तो कायद्यात रूपांतर होत आहे.
कायदा कुठला विचारा, कायदा कुठला, कुठला कायदा विचारा,
मला असं वाटतं की अध्यादेश सारखंच होणार आहे, आपण चिंता करू नये असं मला वाटतंय.
कुठला कायदा,
आणि जरांगे पाटलाची प्रकृती चांगली राहावी अशी ईश्वरचरणी आपण सगळ्यांनी मग प्रार्थना करूया.
नाही, प्रार्थना नाही बापू, सरकारनं सात दिवस झाला, आज सातवा दिवस आहे, एकही तुमचा प्रतिनिधित्व केलं नाही, त्यासाठी आम्ही दारात आलोय. आरक्षण तर सरकारच्या मानगुटीवर बसून आम्ही मिळवणार आहे, पण सात दिवस झाला जर मराठाला मिळालं नेता तर आम्ही गमावून बसलो तर आम्ही सरकारकडून काय घ्यायचं?
कुठला कायदा हे केलाय विचारा.
काय म्हणाला हो, अध्यादेश म्हणजे जवळपास
कायदा काय करणार आहे बापू? कायदा काय करणार आहे सांगा. कायदा
सहा महिन्याच्या आत कायदा करावा लागतो.
कुठला कायदा, कायदा काय सांगा.
नाही बापू, तुम्ही कायदा पन्नास टक्केच्या आतून करणार आहात का बाहेरील करणार आहे?
काय म्हणतो, करून आपल्या कायद्याला आहे त्याच्याप्रमाणेच होणार आहे.
एक मिनिट, एक मिनिट, कन्फ्युज व्हायला लागलाय मला.
नाही, तुम्ही ओबीसी मतदाराला घाबरून मराठ्यांना पन्नास टक्केच्या बाहेर ठेवणार असाल तर मराठा समाज तुमच्या सोबत आहे का? पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधून जर तुम्ही आमचा विचार करणार असाल तर मराठा समाज तुमच्या सोबत.
एक मिनिट इकडं बघू.
मोबाईल दुसऱ्या दुसऱ्या ह्याच्यानं लावायला लावा.
बापू, रवी मोहिते बोलतोय. मागच्या वेळेस तुमच्या घरासमोर आम्ही आंदोलन केलं, मराठा समाजाला पन्नास टक्के मधनं सरसकट आरक्षण पाहिजे म्हणून. आज सरकारच्या वतीनं चोपन्न लाख कुणबी नोंदी सापडलेत असं सरकारनं जाहीर केलंय. तुम्ही ओबीसीच्या गटाला धक्का लागू नये असं जर तुमचं मत असेल, हॅलो, ओबीसीला धक्का न लावता जर मराठ्यांचा विचार करत असाल तर चोपन्न लाख मराठा बांधव ओबीसी मध्ये गेलेला आहे ह्याचा बी विचार लक्षात ठेवा. आणि कायदा जो तुम्ही आता म्हणले ना कायदा वीस तारखेपर्यंत करणार आहे, कायदा कुठला करणार आहे ते सांगा, म्हणजे समाज बांधव ऐकतील.
अरे बाबा, मी एकटा नसतं, सगळं सभागृह.
अहो सभागृह ठरवल, पण कायदा कुठला पारित करणार आहे?
पण तुम्ही पन्नास टक्केची आपलं भूमिका घ्या ना.
आमचा आमचा हे बघा हे बघा बापू, एपीएमसी मार्केटला जी अधिसूचना तुम्ही दिली आहे त्याच्यात तुम्ही सगळ्या सोयऱ्याचा कायदा पारित करणार आहेत ही बोललेले आहेत. आणि आता जो राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल आला म्हणून तुम्ही सांगत आहेत तो अहवाल घेऊन पन्नास टक्क्यामधनच आरक्षण मिळायला पाहिजे ही भूमिका पाहिजे तुमची, तुमची आणि तुमच्या पक्षाची. त्याच्यावर मत व्यक्त करा.
दोनशे अठ्ठ्याऐंशी लोकांचे असणार आहे.
हा, तेच तेच म्हणालो मी, विरोधी पक्ष आणि तुम्ही सगळेच आले त्या.
बापू, आमच्या नेत्याचा जीव जात असताना तुमच्या पक्ष.